भारतीय पातळीवरती आमची कुटुंब व्यवस्था टिकली पाहिजे. ते नाही महाराष्ट्राच्या पातळीवर आम्ही त्याचा विचार केला पाहिजे. ते नाही तर आज निश्चितपणे विचार करून चिंतनाच्या पातळीवरती हिंदू महिला सभा हे काम करते, तिने पुण्याकरता तरी केलं पाहिजे.
सर्वांच्या गुरुस्थानी असलेल्या डॉक्टर श्रीमती कल्याणीताई नामजोशी यांनी आज प्रसिद्ध व्याख्यात्या सौ धनश्रीताई लेले यांना पुरस्कार दिला. त्यावेळी बोलताना.
प्रदान सोहळा. मी माननीय कल्याणीताईंना विनंती करते की त्यांनी धनश्रीताईंना शब्दव्रती पुरस्काराने सन्मानित करावे. सन्मानपत्र, धनादेश आणि सन्मानचिन्ह देऊन आपण त्यांना शब्दव्रती पुरस्कार देत आहोत. खरंच हा हा कल्याणीताईंना विनंती करते की खरंच आज दुग्ध शर्करा योग आहे, कारण याच क्षेत्रात एक जण मेरुमणी तर दुसरी आहे ध्रुवस्थानी. त्या भाग्यश्रीमंत क्षणाचे आपण साक्षीदार झालोत. ते मनाच्या आरशात हे प्रतिबिंब सतत जतन करूयात. मी आसनस्थ व्हायची मान्यवरांना विनंती करते आणि कल्याणीताईंना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. हिंदू महिला सभा पुणे यांच्यातर्फे धनश्रीताईंना जो पुरस्कार देण्यात आला आहे त्याबद्दल आधी धनश्रीताईंचं मी अभिनंदन करते. शब्दव्रती हा पुरस्कार, या पुरस्काराचं नावच मोठं सुंदर आहे. त्याचं कारण असं की शब्द हे आमच्याकडे प्रमाणांमध्ये सर्वात श्रेष्ठ प्रमाण मानलं जातं. तीन प्रमाणं मानलेली आहेत, प्रत्यक्ष, अनुमान आणि शब्दप्रमाण. तर त्या शब्दप्रमाणाचं वैशिष्ट्य असं आहे की जे लोक समाजापर्यंत पोचतात त्यांना काही मार्गदर्शन करतात किंवा आपल्या अभ्यासामधून काही विषय समोर मांडतात. प्रत्येकाची भूमिका भिन्न भिन्न असते, परंतु प्रत्येकाला एक जबाबदारी दिलेली आहे, ती म्हणजे जे काही मांडायचं आहे ते सत्य असावं, सत्यावर आधारित असावं, समाजाला उपयुक्त असावं आणि कुणाच्याही अंतःकरणामध्ये संभ्रम न निर्माण करणारा असावं. गीतेने सांगितलं आहे आपल्याला की जोशयेत सर्व कर्माणी हे जसं खरं आहे की सगळ्यांना आपलं कार्य करण्याकरता प्रोत्साहित करावं, त्याकरता वाणी प्रभावी आहेच, परंतु त्याचबरोबर एक गोष्ट निश्चित आहे की कुणाच्याही मनामध्ये संभ्रम निर्माण करणारं वक्तव्य करू नये. आणि म्हणून त्याला जो पुढे जोडलेला व्रत शब्द आहे ना, तो फार सुंदर आहे. कारण जे बोलायचं आहे ते व्रत आहे, ही भूमिका अंतःकरणामध्ये असलीच पाहिजे. आज आता आपल्याला डावं उजवं, इंटेलेक्च्युअल्स, रॅशनलिस्ट हे असले शब्द कोणतेच वापरायचे नाही आहेत, पण त्यामधून आपण जे आज समाजाचं होणारं संभ्रमित असं स्वरूप बघतो ते बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की त्यांनी छान शब्द वापरला की ध्रुव आहेत. अगदी आपण आढळ राहिलंच पाहिजे. आपण जे बोलतो, जो विषय मांडतो, ज्या संदर्भामध्ये आपली मतं प्रदर्शित करतो म्हणा, प्रसारित करतो म्हणा, शब्द कोणता वापरायचा तो भाग वेगळा आहे. परंतु काय होतं काही काही वेळा की अभिनिवेश असतो. वक्ते तर सगळेच आहेत, सगळेच बोलतात, परंतु प्रत्येकाचा अधिकार वेगळा आहे. समाजाला प्रबोधन करणारी माणसं ही जन्म जन्मालाच येतात, जन्मावीच लागतात. बाकी सगळे पोस्टमन असतात, पुस्तकातनं वाचतात, इकडे तिकडे पाहतात, थोडंफार आपल्या मनात काय असतं ते त्याच्यात मिसळतात. परंतु काय आहे, जे मनातलं मिसळायचं आहे ते मिसळताना मात्र गल्लत होता कामा नये, किंवा जो माझं मत आहे म्हणून मांडलं जातं. काय होतं दुर्दैवाने नंतर माघार घ्यावी लागते, क्षमा मागावी लागते. तो वक्ता म्हणतो किंवा तो लेखक म्हणतो, नाही माझं चुकलं, मी हे मत मांडलं हे चुकलं होतं, पण नंतर म्हणून उपयोग नाही. तोपर्यंत पाच पन्नास शंभर हजार लोकांची मतं बनून गेलेली असतात, त्यांच्यावर प्रभाव पडलेला असतो आणि त्या प्रभावामधून लोकांचं नुकसान व्हायचं ते झालेलं असतं. आज आपण सर्व क्षेत्र बघतो, अगदी प्रदूषणापासून, मुलांच्या शिक्षणापासून, चारित्र्यापासून, विचारांपासून, घरातल्या संस्कृतीपासून कोणताही विषय घ्या, ज्याच्यामध्ये सरसहा कशाचा विचार न करता मतप्रदर्शित झाली, त्यामधून समाजामध्ये कसे फरक पडले असो. परंतु आपण ह्या पुरस्काराला सुंदर नाव देऊन पुन्हा एकदा वक्त्यांची सुद्धा जबाबदारी वाढवली आहे बरं का हिंदू महिला सभेच्या स्त्रियांनी, म्हणजे मोठं कौशल्य आहे त्याच्यामध्ये, फार सुंदर. परंतु धनश्रीताई उत्तम बोलतात, उत्तम कार्य करत आहेत, समाज प्रबोधनाचं कार्य करत आहेत. महिला दिनाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आपण घेतला आहात.
या वर्षीचा महिला दिनाच्या निमित्ताने जागतिक पातळीवरती होणारा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम अमेरिकेमध्ये U N women या नावाखाली, या चिन्हाखाली तो कार्यक्रम घेतला जातो आहे. आणि त्याचा जो विषय आहे तो विषय यावेळी स्त्रियांचं आर्थिक स्थिती म्हणा, धोरण म्हणा, त्याविषयी सर्वांगीण विचार म्हणा, अशा यांनी जगातून आलेल्या सर्व स्त्रियांनी त्यामध्ये आपापला विषय मांडला आहे. आपल्याकडे पण चिंतनाला हे विषय आलेले होते. तेव्हा म्हटलं जागतिक पातळीवरती जो इकॉनॉमिकल सर्व्हे आणि त्याच्यावरचं जे चिंतन स्त्रियांच्या बाबतीतलं, म्हटलं जागतिक पातळीवरचा विषय कशाला पाहिजे? भारतीय स्त्रीचं जीवन कसं घडलं हे भारतीय लोकांनी सांगायला काहीच अडचण नाही आहे. आणि त्यामुळे मग तो जो विषय आहे त्याच्याकरता एक बाराशे शब्दांमध्ये एक आर्टिकल मी त्यांना लिहून पाठवलं आहे की भारतीय स्त्री जीवन हे वैदिक काळापासून आजच्या काळापर्यंत कसं बदलत गेलं आणि आर्थिक स्थिती ही परकीयांच्या आक्रमणाच्या पूर्वीची, परकीयांच्या आक्रमणानंतरची आणि स्वातंत्र्योत्तर. त्याचं आपल्यापुढे मांडण्याचं कारण एवढंच आहे की दुर्दैव असं आहे की आमच्या इथे सुद्धा स्त्रिया माझी स्पेस, आम्ही आर्थिकदृष्ट्या अडकलो, आता आम्ही स्वतंत्र आहोत, आता आम्ही हे मानणार नाही, आता आम्ही ते मानणार नाही, किंवा प्राचीन परंपरेतून सनातनी धर्मातनं आलेल्या काही धारणा कशा चुकीच्या आहेत त्या सरसहा उडवून लावणे हा जो प्रकार आहे, या प्रकारामध्ये आधी अभ्यास नसतो, त्यानंतर त्याच्यावर चिंतन नसतं आणि त्याच्यातून जे मांडलं जातं त्याच्यातून फक्त आपलं नुकसान होतं. त्यामुळे एक विषय की आपल्याला काय आजचा माझा बोलण्याचा विषय नव्हे, भारतीय स्त्री ही सनातन काळापासून आजपर्यंत आर्थिकदृष्ट्या कशी नेहमीच स्वतंत्र राहिली, तिच्यावरती जे प्रसंग आले, जी जी राजकीय सामाजिक परिस्थिती बदलली, त्यामध्ये जे स्त्रीचं जीवन ढवळून निघालं त्याला जबाबदार समाज नाही आहे, त्याला जबाबदार स-, धर्म नाही आहे, त्याला जबाबदार मोठी माणसं नाही आहेत, त्याला जबाबदार कोणी सनातनी नाही आहे, त्याला जबाबदार जर कोणी असेल तर ती परिस्थिती आहे. आणि ती परिस्थिती कोणती होती तर स्त्री जीवन हे कोणत्याही स्थितीमध्ये समाजात सुरक्षितच राहिलं पाहिजे. या एका गोष्टीकरता चार नुकसान झालं किंवा चार प्रकारांनी तिचं जीवनावरती काही थोडं इकडे तिकडे उन्नीस वीस झालं तर ते मान्य केलं, परंतु स्त्रीला चारित्र्याच्या दृष्टीने, तिच्या संरक्षणाच्या दृष्टीने आणि तिच्या सुरक्षेच्या दृष्टीने कुठेही तडजोड केली नाही, कॉम्प्रोमाइज केलेलं नाहीये. त्याच्यामधून झालेलं नुकसान किंवा त्याच्यामधून आलेले जे दोष, सर्व काळात दोष येतात. कोणतीही सिस्टीम, कोणताही कायदा, कोणतीही भूमिका ही कधीच एकांगी नसते, जी फक्त बरोबर आहे असं कधीच नसतं. हे जगच द्वंद्वात्मक आहे, त्यामुळे कोणत्याही चांगल्या बाजूला लहान का असेना दोष आहेच. त्यामुळे त्या दोषाला धरायचं आणि धोपटायचं हे योग्य नाही. या सगळ्याचा विचार मी माझ्या त्या विषयात मांडला आहे. आणि सुदैवाने या अमृताजी फडणवीस किंवा ह्या आत्ताच्या नड्डाजींच्या पत्नी किंवा आणखीन काही मंडळी की ज्या लोकांनी एक आत्ता भूमिका घेऊन काही मांडायला विचार करायला सुरुवात केली, त्यांनी सांगितलं की आम्हाला खूप बरं वाटलं की तुम्ही एक दृष्टिकोन दिलात आम्हाला. आम्ही आर्थिक दृष्टिकोनाकडे तुम्ही म्हणालात तसं पाहिलं नाही. माझं फक्त आपल्यापुढे मांडणं शेवटचं एकच आहे की कधीही आपल्या सनातन धर्मावरती टीका करताना अभ्यास न करता, न वाचता, विचार न करता, परिणामाची क्षिती न बाळगता कृपा करून कोणाकडूनही केलं जाऊ नये. समाजामध्ये आज प्रबोधन करणाऱ्या लोकांमधूनही हे बघायला मिळतं. आणि माझं शेवटचं आपल्याला आवाहन आहे, माझी कळकळीची विनंती आहे आणि जितकं करणं शक्य आहे त्या बाबतीत मी माझ्याकडून करते. डायव्होर्सेसचं प्रमाण अधिक आहे लग्नापेक्षा. म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की लग्न कसं करायचं ह्याच्या बैठकापूर्वी होत असत आणि मग बानुबाईच्या लग्नाची सुपारी फुटत असे. आज अशी परिस्थिती आहे की लग्नाच्या गोष्टी किंवा लग्न कसं ठरवायचं ह्याची चर्चा न होता आधी डिव्होर्सच्या टर्म्स अँड कंडिशन्स फाईल होतात आणि मगच लग्न ठरतं. कारण माहिती आहे तीन महिने जरी टिकलं तरी पुष्कळ झालं, सहा महिने टिकलं तरी पुष्कळ झालं. म्हणजे आज जर ही परिस्थिती असेल तर आम्ही पुण्यातल्या तरी स्त्रियांनी, आम्ही आम्हाला जर समजतो आम्ही चिंतनशील आहोत, शहाणे आहोत, जगाच्या बरोबर आहोत, समस्या समजून घेतो, तर मुलांची आणि मुलींची लग्न ठरवताना मुलगे मुली काय म्हणतात मला माहीत नाही, पण मला माझ्याकडून असं वाटतं की आईवडिलांनीच हे लग्न कसं टिकेल याकरता दोन्हीकडचे आईवडील यांनीच सारखं प्रयत्नशील राहिलं तरच लग्न टिकणार आहे. कारण आज आम्ही बघतो आहोत, हे आपल्या पुढे मांडण्याचा आजचा विषय नाही, विषय खूप मोठा आहे, परंतु एक चांगला आपला समाज इथे एकत्र आला आहे, त्याच्या पुढे एक विचार आपण ठेवावा. आज अत्यंत गंभीर समस्या आहे, लग्न टिकणं ही अत्यंत गंभीर समस्या आहे. आता त्याच्या बाकीच्या अनेक गोष्टी मी काही बोलत नाही, परंतु आहे जे आपलं महिला दिन, महिला वर्ष आणि वर्षभर जी कार्य केली जातात, कामं केली जातात, त्याकरता जसं बुलेट प्रेझेंटेशन करतो तसं एक दोन तीन चार आम्हाला काय करायला हवं हे लग्न टिकण्याकरता प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने आणि आपल्या समोरच्या अनुभवातून त्या गोष्टी एकत्र कराव्यात आणि कृपा करून निदान पुण्यात तरी डायव्होर्सचं प्रमाण कमी करावं. कारण मोबाईल कोर्ट्स आलेली आहेत, आज रस्त्या रस्त्यावर मोबाईल कोर्ट ठेवून डिव्होर्स घ्यावा लागतोय. याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे? कुटुंब व्यवस्था जर संपली ना तर हा सनातन धर्म संपून जाणार आहे, हे राहणार नाही. हे हिंदू किंवा ह्या सर्व गोष्टी ज्या आम्ही मोठ्या संस्कार संस्कृती बोलतो हे सगळं फार पुढे आहे, त्या सगळ्याचा पायाच मुळी कुटुंब व्यवस्था आहे. आणि म्हणून थोडासा वेळ घेऊन मी आपल्याकडे मला जे वाटलं ते माझं मनोगत आपल्याकडे प्रकट केलं आहे.
धनश्रीताईंना आयुष्यामध्ये उत्तम प्रकारे यश मिळो, त्या सन्मार्गावर चालवत त्यांना सुसंस्कृत चांगला समाज घडवता येवो, त्यांचं अंतःकरण सात्विक राहो, त्यांच्या वाणीला दिवसेंदिवस प्रभाव मिळो, सामर्थ्य मिळो, ती वाणी समाजावरती खरेच गारूड घालणारी हो आणि आमच्यामधून सुंदर सुंदर वक्तृत्व, सुंदर सुंदर कर्तृत्व निरनिराळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी म्हणजे अगदी पादाक्रांत केलीच आहेत, पण त्यांनी त्या सर्व ठिकाणी उत्तम प्रकारे यश मिळवावं आणि आमच्या स्त्रिया अधिकाधिक तळपणाऱ्या तेजस्वी व्हाव्यात, त्यातला तो एक ध्रुव तारा व्हावा असं म्हणून मी माझं बोलणं संपवते.
धन्यवाद कल्याणीताई.